नमस्कार. आदरणीय Mhaisekar sir, Kadam sir, Sukre sir, Kishor Deshpande sir आणि मान्यवर तसेच मित्रांनो, स्नेह सावली परिवाराच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा कार्यक्रम घेण्यामध्ये डॉक्टर अविनाश रत्नपारखी यांचा खूप मोठा हात आहे. त्यांनीच MaheshKale सरांशी संपर्क साधून त्यांची डेट घेतली आणि आपल्याला स्नेह सावलीच्या निमित्ताने हा कार्यक्रम अनुभवायचं भाग्य त्यांच्यामुळे लाभलेलं आहे. ते स्वतः इंग्लंडमध्ये असतात. ते इंग्लंडवरनं ह्या कार्यक्रम अटेंड करण्यासाठी खास आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला एक मोठा प्लॉट पण दिलेला आहे, ज्याच्यावर आम्हाला भविष्यात स्नेह सावली उभारायचं आहे. दोन हजार अठरा साली परावलंबी लोकांसाठी काहीतरी करावं असं आमच्या टीमनी ठरवलं आणि आपण पाहतो की एकीकडे वृद्धाश्रम आहेत आणि दुसरीकडे हॉस्पिटल आहेत, पण जर शारीरिक परावलंबित्व आलं तर आपल्याकडे समाजामध्ये अशी काही व्यवस्था नाहीये जी की खूप कमी पैशात किंवा अफोर्डेबल कंडिशनमध्ये लोकांना तिथे ऍडमिट करून घेईल. आणि बहुतांश वेळेस हे परावलंबित्व एवढं साधं असतं की एखादी नव्वद वर्षाची आजी आजी आहेत, त्यांना फक्त बाथरूम पुरती मदत पाहिजे असते, किंवा एखादा पॅरालिसिस झालेला जर कोणी रुग्ण असेल तर त्याला राईल्स ट्यूब फिडिंग करावी लागती, त्याच्या मागे टीच आपण बेडसोर किंवा टिचरं झालं असं जे म्हणतो ते दुरु त्याची देखभाल करावी लागती, कॅथेटरची काळजी करावी लागती. मग अशा वेळेस एक तर हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागतं किंवा आपल्याकडे काही लोकांना ठेवावं लागतं. जरी लोकांना ठेवलं तर मग डॉक्टरांची मदत मिळत नाही. तर हा जो सामाजिक प्रॉब्लेम आहे तो कुठेतरी आपण ॲड्रेस केला पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी आपण काम केलं पाहिजे असं आमच्या टीमच्या मनात आलं आणि आम्ही स्नेह सावली नावाचा प्रकल्प चालू केला. त्याच्यामध्ये मला खूप स्फूर्ती ही कोल्हापूरच्या सावली केअर सेंटरपासून मिळाली आणि सावली केअर सेंटरचे किशोर देशपांडे यांनी पण खूप मोलाची मदत स्नेह सावली उभारण्यासाठी केलेली आहे, म्हणून आम्ही त्यांचे नेहमीच आभारी आहोत. याशिवाय आपल्याकडे दुर्लक्षित भाग म्हणजे सायकोलॉजिकल नर्सिंग. बरेचदा एखादा जर कोणी आजारी पडला पाच महिने सहा महिने तर आपण म्हणतो तुम्ही झोपूनच राहा. आपण त्यांना अशा मनाला उभारी देत नाही की तुम्ही याचे या कंडिशनमध्ये पण बाहेर येऊ शकता, तुम्ही काहीतरी करू शकता. आणि आता सायन्सनी हे प्रूव्ह केलेलं आहे की एखादा माणूस जर आठ दिवस बेड रिडन झाला असेल तर फाईव्ह पर्सेंट मसल मास त्याचं होत असतं. आपण जर तीन चार तास एखाद्या माणसाची पोझिशन बदलली नाही तर त्याला टिचरं व्हायची, बेडसोर व्हायची शक्यता असते. तेव्हा हे शास्त्रशुद्धपणे हे प्रॉब्लेम्स आपण काहीतरी हँडल करावे, यांच्यावर लक्ष द्यावं म्हणून स्नेह सावलीची स्थापना झाली. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही जवळपास अकराशे लोकांना स्नेह सावलीमध्ये दुरुस्त केलं, त्यांचे बरेचदा बेडसोर दुरुस्त केले आणि त्यांना डिस्चार्ज करायचा प्रयत्न केला.
आता आमचा जो नवीन मानस आहे, नवीन जी आम्हाला प्लॉट मिळाला आहे त्याच्यावर एक मोठी अद्ययावत इमारत बा-, बांधण्याची इच्छा आहे. त्याला अनुसरूनच एक फिजिओथेरपी सेंटरही मोठं असावं, कारण फिजिओथेरपी ही खूप मोठी गरज या लोकांची आहे असा आमचा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. संस्थेला पाच वर्ष झालेले आहेत, म्हणजे शिशु वर्गातनं संस्था आता बा-, वाढीत चाललेली आहे. आम्हाला तुमच्या सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे आणि आता तुमचा हा रिस्पॉन्स पाहून, ह्या कार्यक्रमाचा रिस्पॉन्स पाहून खरंच आमच्या पंखातही बळ आलेलं आहे आणि मनातही उभारी आलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या मदतीने हा आम्हाला सामाजिक प्रकल्प मोठा न्यायचा आहे. आमची अशी इच्छा आहे की आज स्नेहसावलीमध्ये तीस टक्के लोक जे निराधार आहेत त्यांना आम्ही घेतो, की ज्यांची पूर्ण संस्था जबाबदारी घेते, म्हणजे त्यांच्याकडनं आम्ही काहीही पैसे घेत नाहीत, इव्हन त्यांचे मेडिसिन्स वगैरे पण आम्हीच द्यायचा प्रयत्न करतो. पण आमच्याकडे आज वेटिंग लिस्ट आहे, तर आमची अशी इच्छा आहे की ही संस्था मोठी होऊन आम्हाला असं म्हणायला लागू नये की कोणी आला तर तुला वेटिंगवर ठेवतोय आम्ही, कारण ही समाजात खूप मोठी गरज आहे. तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि भविष्यात तुम्ही आम्हाला मदत करतालच अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. हा कार्यक्रम होण्यासाठी खूप जणांनी आम्हाला मदत केली. थोडक्यात सगळे ट्रस्टी ज्यांनी आम्हाला खूप मदत केली या कार्यक्रमासाठी, एम जी एमचे अंकुशरावजी कदम आणि समस्त टीम, निकाळजे सर, याशिवाय रत्नाळीकर मॅडम, भावे मॅडम आणि हर्षवर्धन इव्हेंट मॅनेजमेंटचे, संदीप काळे साऊंड्सचे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे MaheshKale सरांनी आम्हाला डेट दिली या कार्यक्रमासाठी. सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबतो. धन्यवाद.